आमदार अमित गोरखे यांच्या पुढाकारातून चारशे महिलांना स्वावलंबनाचे बळ, शिलाई मशीन आणि किटचे भव्य वाटप. महिला सक्षमीकरणासाठी आमदार अमित गोरखे यांचा पुढाकार. पिंपरी चिंचवड महिला सक्षमीकरण हा केवळ शब्द नसून तो कृतीचा विषय आहे. जेव्हा एक महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होते, तेव्हा संपूर्ण कुटुंब आणि समाज प्रगतीपथावर जातो. प्रभाग क्रमांक दहा मधील भगिनींना स्वतःच्या पायावर उभे करण्यासाठी सुरू केलेला हा उपक्रम त्यांच्या आयुष्यात परिवर्तनाची नवी पहाट घेऊन येईल, असा विश्वास भारतीय जनता पक्षाचे आमदार अमित गणपत गोरखे यांनी व्यक्त केला. प्रभाग क्रमांक दहा मध्ये आमदार अमित गोरखे यांच्या संकल्पनेतून आणि विशेष प्रयत्नातून आयोजित मोफत शिलाई मशीन प्रशिक्षण आणि किट वाटप सोहळा काल दिनांक सात फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाद्वारे परिसरातील चारशे गरजू महिलांना प्रशिक्षणानंतर प्रत्यक्ष शिलाई मशीन किटचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त करण्यात आले. उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित नागरिकांनी दोन मिनिटे मौन पाळून अजितदादांना श्रद्धांजली अर्पण केली. त्याग आणि समर्पणाची मूर्ती माता रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते माता रमाईंच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले. चारशे महिलांना स्वावलंबनाचे साधन मिळणे हीच माता रमाईंच्या विचारांना खरी मानवंदना असल्याचं यावेळेला सांगण्यात आलं. तुम्ही जिद्दीने आणि मेहनतीने चांगले काम करण्यासाठी पुढे या. तुमच्या हाताला काम मिळवून देण्याची आणि तुम्हाला हक्काचे व्यासपीठ उपलब्ध करून देण्याची जबाबदारी माझी आहे. केवळ साहित्य वाटप करून आमचे कर्तव्य संपत नाही, तर या माध्यमातून माता भगिनींच्या कौशल्याला वाव मिळून त्यांचे कुटुंब आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावे हा आमचा मुख्य उद्देश आहे. आणि यापुढेही महिलांच्या रोजगारासाठी आणि त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी विविध शासकीय योजना आणि वैयक्तिक स्तरावर सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन यावेळी आमदार अमित गोरखे यांनी दिलं आहे. या प्रसंगी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माननीय नगरसेविका श्रीमती अनुराधाताई गोरखे, नगरसेविका सुप्रियाताई चांदगुडे आणि माजी नगरसेविका जयश्रीताई वाघमारे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रशिक्षण पूर्ण केलेल्या महिलांपैकी काही भगिनींनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की, आमदार अमित गोरखे यांच्यामुळे आम्हाला केवळ कौशल्य मिळालं नाही, तर सन्मानाने जगण्याचे साधन मिळाले. या कार्यक्रमात प्रातिनिधिक स्वरूपात काही महिलांना व्यासपीठावर किट वाटप करण्यात आले. आमदार अमित गोरखे यांच्या या दूरदृष्टीपूर्ण उपक्रमाचे संपूर्ण परिसरात कौतुक होत असून यामुळे चारशे कुटुंब आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यास मदत होणार आहे.